गोदावरी नदीतून कोपरगाव तालुक्यात पोलीस व महसूल अधिकारी यांच्या आशीर्वादाने बेकायदेशीर वाळू वाहतूक सुरू असून वरिष्ठ अधिकारी दखल घेतील का, असा सवाल लोकस्वराज्य आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पोळ यांनी एका पत्रकारद्वारे विचारला आहे. जनतेला स्वस्त वाळू उपलब्ध व्हावी म्हणून या जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी वाळू उपसा धोरण ठरवले. मात्र दस्तूर खुद पालकमंत्री यांच्या जिल्ह्यातील कोपरगाव गोदावरी नदीतून रोज शेकडो ब्रास वाळू जेसीबी डंपरद्वारे वाहतूक केली जात असून कोपरगाव तालुक्यात गोदावरी नदीवर चास, माहेगाव देशमुख, मायगाव देवी धारणगाव, कुंभारी शिंगणापूर वारी हा सुमारे 30-40 किलोमीटर अंतरावर वाळू साठे उपलब्ध आहेत. मात्र शासकीय वाळू उपसा धोरण अवलंबले असता तर या धंद्यात अनेक राजकीय नेत्यांचे बगलबच्चे सहभागी असून पोलीस व महसूल अधिकारी देखील रोज लाखो रुपये कमिशन कमवत असून सदर हप्ते पोलीस पाटील, कोतवाल, तलाठी, तहसीलदार, प्रांत अधिकारी तसेच सर्व पोलीस अधिकारी यांच्या मार्फत दस्तूर खुद्द पालकमंत्री यांच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी यंत्रणा काम करत आहे. पोलीस व महसूल अधिकारी रात्री गस्त घालण्याचे नाटक करून थेट वाळू हप्ते गोळा करतात. तसेच रात्री स्वतः या गाड्या सुखरूप बंदोबस्तात काढून देण्याचा प्रयत्न करतात. maharashtra TV 24 साठी अजय विके, कोपरगाव.